आपल्याला अजून कळालं नाही, पण आपल्या राजकारणात सुद्धा अध्यात्म आहे. आणि आपल्याला अजून कळालं नाही, आपल्या अध्यात्मात सुद्धा राजकारण आहे. प्रत्येकाला खाते वाटप आहे, आहे का नाही? पा, आमचे मुख्यमंत्री ज्ञानोबा आहे, आहे की नाही? ज्ञानदेवे रचिला उभारिले देव.
पाया देवालया.
वा, ज्ञानोबा रायांनी वैष्णव विचार स्थापन केला आणि सगळं आता जे काय चालतंय, कंबर बांधणं, उभं राहणं, अभंग घेणं, ओव्या म्हणणं, प्रमाण देणं, प्रवचन, कीर्तन, ही ज्ञानोबा रायांच्या पठडीत चालतात.
मिळविली मांदी वैष्णवाचे, मिळविली मांदी वैष्णवाचे,
मिळविले मांदे वैष्णवाचे, मिळविले मांदे वैष्णवाचे.
जयाने घातले मुक्तीची गवांदे, जयाने घातले मुक्तीची गवांदे,
जयाने घातले मुक्तीची गवांदे, जयाने घातले मुक्तीची गवांदे.
मिळविले मांदे वैष्णवाचे, मिळविले मांदे वैष्णवाचे,
वैष्णवाचे.
याला म्हणतात प्रमाण. संख्याबळ निर्माण केलं तेच मुख्यमंत्री होत्या. येते लक्षात? संख्याबळ ज्यांनी तयार केलं मुख्यमंत्री, इथं संख्याबळ कुणी निर्माण केलं? ज्ञानोबारायांनी. मिळविली मांदी, पण कुणी? ज्ञानोबारायांनी. आमचे मुख्यमंत्री कोण आहेत? ज्ञानोबा. याच्यापेक्षा 2 नंबरचं चांगलं महत्वाचं खातं कोणतं असतं? बर, गृहमंत्री. आमचे गृहमंत्री कोण आहेत? आमचे गृहमंत्री नाथबाबा आहेत. कोण आहे?
जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, खांब दिला भागवत, खांब दिला भागवत.
भागवत, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, खांब दिला भागवत,
खांब दिला भागवत.
हे सगळं वावर समृद्ध करण्याचं काम गृह खात्याकडे असतं. गृह खातं म्हणजे आपल्याकडे पोलीस.
माणसं जर शिस्तीत वागली नाही, तासात चालली नाही, तर पोलीस स्वतः तिथं जातात आणि त्याला तासात घेतात. शिवजन्माच्या दिवशी महाराजांचा आदर्श घेऊन व्याख्यान ठेवण्यापेक्षा हे डीजे लावून दारू पितील. पोलिसाला माहितीये, पोलीस स्वतः तिथं जातात. जातात का नाही? जातात. हे रस्त्यावरती गाडी स्वतःच्या साईडने नीट चालवणार नाही, त्याच्या जीवाच्या काळजी करता हेल्मेट लावणार नाही, हे पाहण्याकरता स्वतः पोलीस रस्त्यावरती उन्हात उभे राहतात. गृह खातं स्वतः तिथं जात. नाथ बाबा ब्राह्मण कुळामध्ये आहेत, ब्राह्मण कुलोत्पन्न आहेत, पण समाज काय नीट वागणार नाही म्हणून भिकार भंगारांच्या घरी सुद्धा तुकोबाराय गेले आणि त्यांच्या भाषेमध्ये त्यांना ज्ञान दिलं. केसारी फणी गे मैना काळ पोत मणी गे,
सारे
केसारी फणी गे मैना काळ पोत मणी गे,
सारे
अग शोभा बिबा घे, लाडक्या छबीला जुबा घे केसारी. नाथबाबांची भाषा आहे, नाथबाबांची. महाराज स्वतःच्या म्हणजे लोकजीवनाशी तादात्म्य साधून लोकांना शिस्तीला लावलं नाही का? अग ग ग ग ग चुचावला नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई,
नवरा नको ग बाई, नवरा नको ग बाई,
नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई, नवरा नको ग बाई मला दादला नको ग बाई.
घरामधलं शिळ मला वाढ, तुला काय होईल? बुरगुंडा होईल, बरोबर? आणि शेवटचं माय बहिणींसाठी सांगितलं, सांगते तुम्हासी येगळं निघा, आणि येगळं निघून
संसार बघा,
एवढीच बघा, एवढी झालं का गुड्डीच बघा. महाराज नाथ बाबांनी सर्वसामान्याच्या भाषेत परमार्थ शिकवला. महाराष्ट्राचं गृह खातं समृद्ध करण्याचं काम निश्चित नाथ बाबांनी केलेलं आहे. गृहमंत्री, आता एक एक मंत्री किती ताकदीचा आहे बघा. याच्यानंतर पुढचं खातं कोणतं महत्वाचं आहे सांगा, तुम्ही सांगा.
अर्थ बापरे, याच्याशिवाय काही पान हालत नाही महाराज. या महाराष्ट्राला संतांच्या मंत्रिमंडळामध्ये अर्थमंत्र्याची चोख भूमिका पार पाडली ते आमच्या संत नामदेव महाराजांनी पाडली. म्हणजे नामदेव महाराज आणि पैसे महाराज, परमार्थाच्या मंत्रिमंडळामध्ये प्रेम ही संपत्ती. काय? प्रेम ही संपत्ती. आणि तू पंढरी रायाचा प्रेम भंडारी म्हणून कोणाची ख्याती आहे? सगळ्यात देवाचा लढीवाळ भक्त आणि प्रेमळ भक्त कोण आहे? नामदेव महाराज. प्रेमाचं सर्वोत्कृष्ट प्रमाण मापदंड हे नामदेवरायांचं असल्यामुळं नामदेवराय हे अर्थमंत्री आहेत. तीन मंत्री लक्षात राहील का? अरे आज मंत्रिमंडळ ध्यानात राहिलं ना महाराजांचं तुकोबारायांचं तरी कीर्तन झालं. मुख्यमंत्री कोण आहे? मुख्यमंत्री कोण आहे मावशी? ज्ञानोबाराय. गृहमंत्री कोण आहे? नाथ बाबा. अर्थमंत्री कोण आहेत? नामदेव महाराज. शिक्षक असल्यामुळे ते रिव्हिजन करून घ्यायची सवय आहे, पाठ राहिलं पाहिजे कीर्तन. बरं, पुढचं खातं कोणतं आहे? पुढचं एखादं महत्वाचं खातं कोणतं आहे? कृषी खातं. आपला देश कृषी प्रधान आहे. कृषी खात्याची तिजोरी सगळ्यात मोठी आहे देशात पण आणि राज्यात पण. कृषी खातं सगळ्यात मोठं आहे. या संतांच्या मंत्रिमंडळामध्ये कृषी खात्याचं समर्थ काम कांदा, मुळा आणि भाजी लावून ज्यांनी पूर्ण केलं ते आमचे
कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी, कांदा मुळा भाजी.
अवघे विठाई माझे, अवघे विठाई माझे, अवघे विठाई माझे, अवघे विठाई माझे. लसूण मिरची कोथंबिरी, लसूण मिरची कोथंबिरी,
अवघा झाला माझा रे, अवघा झाला माझा रे.
कांदा मुळा भाजे, कांदा मुळा भाजे, कांदा कांदा मुळा भाजे, कांदा मुळा भाजे. अवघे विठाई माझे, अवघे विठाई माझे, अवघे विठाई माझे,
अवघे विठाई माझे.
हा, कृषी मंत्री कोण आहे आपल्या महाराष्ट्र राज्याचे?
हा, बाकीचे येतील जातील, पण हे मंत्री हे स्थायी सभागृह आहे बुवा. संतांचं मंत्रिमंडळ म्हणजे स्थायी आहे, कधीच विसर्जित नाही. कृषी मंत्री हे सावतोबा महाराज. या देशाचे बांधकाम मंत्री गोरोबा काका आहेत बुवा. गोरोबा काका बांधकाम मंत्री म्हणजे काय? वीट पाहिजे का नाही? बांधकामासाठी प्रमुख घटक काय? मग वीट कोणचा कुंभार चांगला करील? गोरोबा काकापेक्षा श्रेष्ठ कुंभार आहे का या मातीमध्ये? हा, पंढरीच्या मालकाला ज्या विटेवर उभं राहायला सांगितलं ती वीट सुद्धा गोरोबा काकाचीच असायला पाहिजे गड्या, त्याशिवाय नाही. म्हणून बांधकाम खातं आमच्या गोरोबा काकांकडे. या मंत्रिमंडळाचं संसदीय कामकाज पाहण्याचं प्रमुख खातं आमच्या जनाबाईंकडे. कोणाकडे? ऐका मंत्रिमंडळ नवीन ऐकताय तुम्ही काहीतरी, बरोबर आहे ना? संसदीय कामकाज, संसदेत कुणी कधी बोलायचं, कोणाला वेळ किती, त्यांनी कुठं उभं राहायचं, पहिलं प्रमाण कुणी म्हणायचं, भैरवी कुणी म्हणायची, या सगळ्याचं नियोजन असतं बुवा. ते अगोदरच सांगतात माईकवर. ते सांगणारे जे असतात, इंग्लिशमध्ये त्याला असेंब्ली स्पीकर म्हणतात, मराठीमध्ये त्याला काय म्हणतो? अध्यक्ष, विधानसभेचे अध्यक्ष म्हणजे संसदीय कामकाज मंत्री. आपले साहेब होते काय का, त्यांनी सांगायचं असतं. आता तुम्ही बोला, तुम्ही बोला, जनाबाईंनी सांगायचं, ज्ञानदेवा आता तुम्ही प्रमाण म्हणा.
ज्ञानदेवा बोला अभंग, जनी मने ज्ञानदेवा बोला अभंग,
जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग.
जनी मने
जनाबाईंनी सांगावं. बर महाराज, पण एक प्रमुख खातं राहिलं, शिक्षण खातं. शिक्षणाशिवाय ज्ञान नाही महाराज. कोणतंही युद्ध हे शिक्षणाशिवाय जिंकता येत नाही. एका महाधिवक्त्याने म्हटलंय, शिक्षणाशिवाय केलेल्या युद्धात केवळ पराभवच येतो, म्हणून शिक्षण पाहिजे. आमच्या महाराष्ट्राचं शिक्षण खातं समृद्ध करण्याचं काम कोणी केलं असेल तर ते निवृत्ती दादांनी केलेलं आहे. लक्षात घ्या, निवृत्तीनाथांनी सगळं मार्गदर्शन करावं आणि दादांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार समग्र संतांनी चालावं. दिदले संपूर्ण माझे हात
माझे हाती दिदले
दिदले संपूर्ण माझे हाती,
दिदले नानगुड गम्य ज्ञानदेवाला झाले, निवृत्तीने दिदले माझे हाती, निवृत्तीने दिदले माझे हाती.
निवृत्तीने दिले माझे हाती.
बरोबर आहे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती आणि दिधले संपूर्ण माझे हाती. निवृत्ती दादा किंवा सांगितले तत्वता. बस महाराज, निवृत्ती दादांनी सांगावं म्हणून प्रमुख शिक्षकाच्या भूमिकेमध्ये कोण असतील तर निवृत्तीनाथ महाराज आहेत. आमचं शिक्षण खातं ज्यांनी समृद्ध केलं ते त्र्यंबकेश्वर निवासी निवृत्तीनाथ महाराज आहेत. अजून कोणचं खातं राहिलं का? राहिलं ना, कायदे. आता तेवढे एक खातं महत्वाचे, मग थांबू, बाकीचा विस्तार पुढच्या वर्षी. प्रमुख खाती तर वाटली पाहिजे का नाही? एक खातं आहे कायदे मंडळ. ऐका, लक्षात घ्या, कायद्याचं खातं आमच्या मुक्ताबाईकडे. कोणाकडे? बघा, म्हणजे संपला मुद्दा. मंत्रिमंडळ तुमच्या लक्षात आलं, लक्षात राहिलं ना तुमच्या? मुख्यमंत्री कोण? पटापट सांगा. गृहमंत्री कोण? एकनाथ महाराज. अर्थमंत्री नामदेव महाराज. कृषी मंत्री बांधकाम महाराज गोरोबा काका. कायदेमंत्री, शिक्षण मंत्री, कायदे मंत्री आमच्या मुक्ताई. म्हणजे कसं काय मुक्ताई? अहो कायदा म्हणजे बिघडत चाललेल्याला सरळ करण्याचं काम. म्हणजे कोणाला केलं? तीन देवांना आमच्या मुक्ताई आदिशक्तीनं सरळ केलं. कोणचे तीन देव? एक ज्ञानदेव, दुसरे नामदेव आणि तिसरे चांगदेव. तिघांना सरळ केलं की नाही? अहो विश्वाची माऊली आहे ज्ञानोबाराय. पण एक काळ असा आला नाही रागावर नियंत्रण ठेवू शकले, आले आणि ताटी बंद करून बसले महाराज. त्यावेळेस आमच्या मुक्ताईनं सरळ केलं. काय सरळ केलं हे घड्याळ ऐकत नाही, नाही तर प्रमाण तुमच्याकडे तयार आहे. काय सरळ केलं? लोभ अहंता मागे सारा, ताटी उघडा
ज्ञानेश्वरा
योगी पावन मनाचा आणि साहे अपराध जनाचा. विश्व रागे झाले म्हणी संती सुखे व्हावे. ज्ञानोबाराय स्वतः योगी समजता, योग्याची माऊली आहे. मग विश्व रागाने फणफणलं तरी सुद्धा संतांनी सुखानं पाणी व्हावं लागतं. क्षणात ताटी उघडली, ज्ञानोबारायांना सरळ केलं. नंबर 2, नामदेवरायांना संतांच्या सभेमध्ये कच्च ठरवलं आणि नामदेवरायाला सरळ केलं. आणि नंबर 3, 1400 वर्ष योगाभ्यासावरती जगणाऱ्या चांगदेव महाराजांना कोरं ठरवलं, चांगदेवाला सरळ केलं. चांगदेव महाराज 1400 वर्ष जगले पण पत्रात काहीच नाही. मुक्ताई म्हणतात 1400 वर्ष जगले देव पण अजून कोरेच. पण आता आम्ही नाही म्हणायचं, ते त्या म्हटल्या. आम्ही उलट म्हटलं पाहिजे 1400, आता ऐका बरं का, नीट ऐका. आम्ही उलट म्हटलं पाहिजे, अरे 1400 वर्ष जगले पण अजून कोरेच राहिले. कोटी कळली का? ज्यांना कळली नाही तिने जीवन जावा. <laughs> विठाला विठाला
विठाला विठाला विठाला विठ्ठल
विठाला विठाला विठाला.
हो, चांगदेव महाराजांना नाव ठेवण्याची आमची पात्रता नाही महाराज. अहो 1400 वर्ष कोरा म्हणजे डाग पडून नाही दिला. आम्ही 30व्या वर्षीच आमची सगळी शाही गिरबडती. कळालं ना? आपले आयुष्य मळून जातात. 1400 वर्ष ज्ञान नाही प्राप्त होऊ द्या, पण कमीत कमी डाग नाही पडून दिला, कोरे राहिले. मुक्ताई स्नान करून बाहेर आल्या आणि चांगदेव महाराज त्या ठिकाणी गेले. आणि चांगदेवांनी त्या ठिकाणी सांगितलं, आई साहेब क्षमा करा, तुम्हाला ओळखू शकलो नाही. देवा, अहो भिंतीला कोणारे नसतात का? काय वाक्य बघा. देवा, अहो भिंतीला काय कोणारे नसतात का? त्या क्षणी त्या ठिकाणी आले. चांगदेव म्हणे आजी जन्म आलो. 14 वर्ष जगलोच नाही, आजच जन्म झाला माझा.
गुरुपुत्र झालो मुक्ताईचा,
मुक्ताई जवळ सांगतायत चांगदेव महाराज. चांगदेव म्हणे आजी जन्म आलो आणि काय
गुरुपुत्र झालो मुक्ताईचा.
गुरुपुत्र
बस मुक्ताईचा काय झालो? शिष्य, शिष्य झालो महाराज. त्या ठिकाणी मुक्ताईची गुरुकृपा मान्य केली चांगदेव महाराजांनी. लक्षात ठेवा, तीन देवांना सरळ करण्याचं काम केलं. म्हणून त्या कायदे मंडळी ह्या सगळ्या मंत्रिमंडळामध्ये एक अतिशय महत्वाचं खातं राहिलं आणि अतिशय महत्वाचे मंत्री राहिले. कोण असतील या मंत्रिमंडळामध्ये? सगळ्यात महत्वाचं खातं आहे संरक्षण मंत्री. आणि संरक्षण मंत्री कोण आहे? आजचा अभंग ज्यांनी लिहिला ते तुकोबाराय आहे. संरक्षण मंत्री काय काम करतो? फक्त अभिभाषणामध्ये एवढंच सांगतो की आमच्या देशाला कुठून खतरा आहे, आमचं युद्ध कोणतं झालंय, आता कोणतं युद्ध करायचंय आणि कसं युद्ध करायचंय. ज्या पद्धतीनं संरक्षण मंत्री अभिभाषणामध्ये सांगतो तसं आज आमच्या मंत्रिमंडळाचे, संत मंत्रिमंडळाचे संरक्षण मंत्री असलेले वैराग्य रागरसिक जगद्गुरु तुकोबाराय भाषणाला उभे आहेत आणि आमचे युद्ध कोणतं आहे आणि कसं आहे अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये.
रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग, रात्रंदिवस आम्हा
रात्रंदिवस आम्हा युगाचा प्रसंग, रात्रंदिवस आम्हा युगाचा प्रसंग.
वाह, तुकोबाराय म्हणतात, संरक्षण मंत्री सांगतायत या संत मंत्रिमंडळाचे, म्हणे आम्हाला कोणत्या प्रकारचं युद्ध आहे, ते कधी आहे, ते कुठं आहे, याचं अभिवाचन या पहिल्या चरणामध्ये करतात. बघा, महाराजांनी स्वतःच एक मंत्रिमंडळ निर्माण केले. छत्रपती शिवाजी महाराज सोडून असं मंत्रिमंडळ असलेला कोणता राजा या पृथ्वी तलावर आहे सांगा? आहे? जसं महाराजांचं अष्टप्रधान मंडळ आहे तसे मी सुद्धा तुम्हाला संतांचं अष्टप्रधान सांगितलं.